नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी या सणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 दिवाळीतील लक्ष्मीपूजन कसे करावे, कोणकोणते साहित्य व पूर्ण पूजाविधी जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसावरच आलेला आहे. दिवाळीच्या 5 दिवसांना फार महत्त्व आहे. त्यातला एक मुख्य दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. तर अश्विन महिन्याच्या अमावस्येला संध्याकाळी लक्ष्मीपूजनाचा पूजाविधी केला जातो. अशा वेळी आपण लक्ष्मीपूजनाचा पूजाविधी आणि त्यांची तयारी कशी करायची, कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्ष्मीपूजनाचा विधी हा आपण अश्विन महिन्याच्या अमावस्येला दिवाळीचा मुख्य दिवस प्रदोष काळात सूर्यास्तानंतरचा काळ या काळात आपण लक्ष्मीपूजन आपण करत असतो. तर अशा हा लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त 2025ला आपण 21 ऑक्टोबर 2025 रोजीच आपण लक्ष्मीपूजन करणार आहे. तर असे हे अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीच्या योगावर आपण या 2.5 तासातच आपण हे लक्ष्मीपूजन करणार आहे. आता ह्या लक्ष्मीपूजनाची तयारी कशी करायची आहे ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर घर आणि पूजेची जागा पूर्णपणे आपण स्वच्छ करायची आहे. दारापुढे आपण दारावर आपण तोरण बांधायचं आहे. दारापुढचे आपण अंगण स्वच्छ झाडून सडा रांगोळी, रंगीत रांगोळी आपण त्या दिवशी त्यावेळेस काढायची आहे. दिवाळीत आपण पाचही सणाला आपण रंगीत रांगोळीच आपण दारापुढे काढत असतो. तर पूजेपूर्वी जी व्यक्ती लक्ष्मीपूजन करणार आहे त्यांनी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करूनच पूजेला बसावे. तर आता ह्या पूजेसाठी मांडणी कशी करायची, कोणकोणते साहित्य घ्यायचे याची पहिल्यांदा आता आपण माहिती घेऊया. तर एक आपण पाट किंवा चौरंग आपण पूजेसाठी घ्यायचा आहे आणि त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र आपण त्यावर अंथरायचं आहे. त्यावर तांदळाचे लहानसे आपण चौरस करायचा आहे किंवा तुम्ही अष्टदल जरी काढले तरी चालेल. पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. त्या कलशाला आपण आठ ठिकाणी हळदी कुंकाची आपले बोटे वडायचे आहेत. त्यावर आपण एक ताट घ्यायचं आहे. तर काही जण त्याच्यावर नारळ ठेवत असतात, तर काही जण आमच्याकडे ताट ठेवतात. त्या ताटात जे काही आपल्याकडे पैसे आहेत, नोटाही त्याच्यात ठेवतात, पुन्हा सोने दागिने जे काही तुमच्याकडे अलंकार आहे ते सर्व आम्ही हे ताटात ठेवत असतो. अशा रीतीने आमच्याकडे पूजा मांडण्याची पद्धत आहे. तर काही जण कलशावर नारळ ठेवतात, त्या कलशावर आंब्याचे डहाळे ठेवतात. काही ठिकाणी अशीही पद्धत आहे. तुमच्याकडे जे पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही लक्ष्मीपूजनाची मांडणी करा. तसेच ज्या ठिकाणी आपण कलश मांडला आहे त्याच्या डाव्या बाजूला आपण हळदीने कमळ काढून त्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो आपण स्थापन करायचा आहे आणि उजव्या बाजूला आपण फळे ठेवायची आहेत. तर लक्ष्मी देवी समोर गणपतीची मूर्ती आपण ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती जर नसेल तर आपण सुपारी ठेवून आपण स्थापना केली तरी चालेल, कारण आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो. त्यामुळे आपण सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती आपण घेणे हे आवश्यक आहे. तसेच याच आसनावर जसे मी तुम्हाला सांगितले सोने चांदीचे दागिने, पैसे, नाणी हे सर्व आपण त्या ताटात ठेवायचं आहे. तसेच त्यावेळेस आपण वहीची सुद्धा पूजन त्यावेळेसच करणार आहे. तर अशा रीतीने आपण पूजेची मांडणी करायची आहे. आता पूजेसाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आता पहिल्यांदा बघूया. तर हळदी कुंकू, चंदन, अक्षदा, फुले, धूप, दीप, नैवेद्य, फळे, पानाचा विडा, सुपारी आणि पंचामृत हे सर्व साहित्य आपण घेऊनच आपण पूजेला बसायचं आहे. आणि देवीपुढे आपण दिवा लावायचा आहे. दिवा लावणं हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. दिवा किंवा समय लावूनच आपण पूजेची सुरुवात करायचं आहे. तर अशा रीतीने आपण पूजेची मांडणी करायची आहे. तर आता आपण लक्ष्मीपूजनाची सुरुवात कशी करायची आहे ते पहिल्यांदा आता आपण बघूया. तर जी व्यक्ती पूजेला बसणार आहे त्याने आंघोळ करूनच जिथे पूजा आपण करणार आहे तिथे पहिल्यांदा आपण बसावे. बसायला आसन घेतल्याशिवाय आपण पूजेला बसायचं नाही. आसन घेऊनच आपण पूजेची सुरुवात करणार आहे. तर पहिल्यांदा आचमन करून पूजेचा संकल्प करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना म्हणजे सुपारीला किंवा मूर्तीला आपण हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, फुले अर्पण करायची आहे. आणि तसेच गणपती बाप्पांचा छोटासा जो कोणता मंत्र येईल तो म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. तसेच गणपतीचे पूजन झाल्यानंतर आपण कलश आणि इतर देवतांची आपण पूजन करायचं आहे. त्याच पद्धतीने म्हणजे कलश तसे इतर देवता, कुबेर, लक्ष्मी माता यांचं आपण पूजन करायचं आहे. आणि त्यांना अक्षदा, <clears throat> हळदी कुंकू, फूल अर्पण करून त्यांना आपण नमस्कार करायचा आहे. तर अशा रीतीने आपण हे सर्व पूजन करायचं आहे. तसं लक्ष्मी देवीचे पूजन आपण करायचं आहे. लक्ष्मी, कारण आपण लक्ष्मी मातेचीच पूजा करत आहे. लक्ष्मीपूजन आहे म्हटले की लक्ष्मी मातेची पूजा पहिल्यांदा करायची आहे. तर लक्ष्मी देवीला पहिल्यांदा आपण हळदी कुंकू चंदन लावायचं आहे. जर तुमच्याकडे जे कोणती फुलं आहेत ते फुलं आपण लक्ष्मी देवीला अर्पण करायचं आहे. शक्यतो लक्ष्मी मातेला लाल फुल, लाल रंगाचे फूल देवीला अर्पण करायचं आहे. जसे की कमळाचे फूल, जास्वंदी, जे काही तुमच्याकडे फुले आहेत ते फूल आपण लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. तसेच त्यानंतर आपण पंचामृत, पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर हे 5 पदार्थ मिळून आपण हे मिश्रण करून याला आपण पंचामृत म्हणत असतो. तर ह्या शुद्ध पाण्याने मूर्तीला आपण पहिल्यांदा स्नान घालायचं आहे. त्यानंतर वस्त्र, आभूषण आणि गंध अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण धूप, दीप, दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्यानंतर आपण लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. जो कोणता तुम्हाला मंत्र येईल तो म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः ह्या लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. तर यानंतर अशा रीतीने आपण गणपती बाप्पाची, लक्ष्मी माता, कुबेर यांची आपण या दिवशी आपण पूजा करायची आहे. तर नंतर आपण पूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर या नैवेद्यामध्ये गोड पदार्थ जो कोणी तुम्ही काही केलेला आहे तो गोड पदार्थ दाखवा आणि विशेष म्हणजे लाह्या, बत्तासे याचासुद्धा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे. तसेच फळे, विड्याची पाने, सुपारी हे सुद्धा आपण त्यांना अर्पण करायचं आहे. तसेच लक्ष्मीपूजनाला अनारसे करण्याची सुद्धा पद्धत आहे. तर त्यामुळे तुम्ही लक्ष्मीपूजनाला अनारसेसुद्धा अवश्य करा आणि त्याचा नैवेद्य देवीला दाखवा. तर हा अनारसेचा नैवेद्य देवीला अतिशय खूप प्रिय आहे, त्यामुळे हे अनारसेसुद्धा तुम्ही नक्की करा. रीतीने आपण नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण आरती करायची आहे. तर आरतीमध्ये आपण गणपती बाप्पांची, नंतर शंकराची आणि नंतर लक्ष्मी देवीची आरती करायची आहे. त्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे की पूजेत आमच्याकडनं काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा मागावी, क्षमा द्यावावी आणि घरात आमच्या सुख समृद्धी ऐश्वर नांदावे, लक्ष्मी देवीला आपण अशी प्रार्थना करायची आहे. तर अशा रीतीने आपण लक्ष्मी मातेची आपण पूजा करायची आहे. पूजेनंतर प्रसाद सर्वांना वाटायचा आहे आणि घरात सकारात्मकता ऊर्जा टिकून राहण्यासाठी रात्रभर आपण त्या पूजेपुढे म्हणजे लक्ष्मी मातेच्या पूजेपुढे रात्रभर दिवा लावायचा आहे. अशा रीतीने लक्ष्मीपूजनाच्या रात्री काही ठिकाणी आपण झाडूची सुद्धा पूजा करायची आहे. तर त्यावेळेस आपण झाडूची पूजासुद्धा आवश्यक करा. तर अशा रीतीने आपण मी सांगितलेल्या पद्धतीने लक्ष्मीपूजन करा आणि लक्ष्मी मातेचा सदैव आपल्या घरात वास्तव्य राहावे अशी त्यांच्याजवळ प्रार्थना करा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय, लक्ष्मी माता की जय.